अकोला जिल्ह्यातील नागरिकांना तसेच युवकांना येणाऱ्या मकर संक्रांतीनिमित्त नायलॉन मांजा वापरू नका, अकोला जिल्हाधिकारी अजित कुंभार यांचे आवाहन.
अकोला जिल्ह्यातील सर्व नागरिक तसेच सर्व तरुण नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये आता सर्वजण संक्रांतीनिमित्त खूप मोठ्या प्रमाणावरती पतंग उत्सव साजरा करतात. यामध्ये पतंग उडवत असताना नायलॉनचा मांजाचा वापर करतात. तर नायलॉनचा मांजा हा अतिशय धोकादायक असून यामुळे पक्ष्यांची जीवितहानी होण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावरती आहे आणि त्यासोबतच मनुष्याच्या जीवितहानीला देखील याच्यातून बाधा पोहोचू शकते. त्यामुळं 100% आपण नायलॉन मांजामुक्त पतंग उत्सव साजरा करावा. नायलॉनचा मांजा कुणीही वापरू नये. जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची कुठलीही घटना घडू नये यासाठी मी जिल्हाधिकारी म्हणून आपल्या सगळ्यांना आवाहन करत आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.